थंड पावसात मस्त गरमागरम कडक मसालेदार चहा असेल तर अजून काय पाहिजे. आज आपण पाहूयात दोन ते तीन महिने टिकणारी चहा मसाला पावडर. यापासून दूध न वापरता किंवा दुधाचा सुद्धा मस्त मसालेदार चहा बनवून तयार होईल. तर त्यासाठी दोन चमचे इथे मी वेलची घेतलेली आहे. सुंठेचे दोन मीडियम आकाराचे तुकडे घेतलेले आहेत. यामुळे चहाला चव तर चांगली येतेच, शिवाय रोगप्रतिकारक शक्ती वाढायला सुद्धा मदत होते. त्यानंतर पाच ते सहा दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. अर्धा चमचा काळी मिरी आणि अर्धा चमचा लवंग घेतलेली आहे. त्यानंतर एक जायफळ आणि एक ते दोन जावित्री घ्यायची. जावित्रीमुळे चहाला मस्त कडक फ्लेवर येतो आणि जायफळ सुद्धा सर्दी खोकल्यासाठी खूप चांगला आहे. आता इथे मी दोन चमचे शेवग्याची सुकलेली पाने घेतलेली आहेत. यापासून बनवलेली पावडर असते त्यालाच आपण मोरिंगा पावडर म्हणतो. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यापासून रोगप्रतिकारक शक्ती वाढायला खूप मदत होते. त्यानंतर एक वाटी सुकलेला गवती चहा घेतलेला आहे. ऊन येत असेल तर उन्हामध्ये किंवा ओव्हन असेल तर त्यामध्ये सुद्धा हे सुकवून घेता येतं. हा सगळा मसाला वापरून चहा तर मस्त कडक मसालेदार स्वादिष्ट बनणारच आहे, पण हे सगळे मसाले औषधीयुक्त आहेत, त्यामुळे यापासून बनलेल्या चहामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढायला सुद्धा मदत होईल. तर हे सगळे मसाले पॅनमध्ये काढून घेतले. पाच ते सहा मिनिटे मंद आचेवरच सतत हलवत भाजून घेतले. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याची आपल्याला पावडर करून घ्यायचे. जे मोठे मोठे खडे मसाले आहेत ना ते थोडेसे ठेचून घ्यायचे. तर इथे मी सुंठेचे तुकडे, दालचिनी आणि जायफळ काढून घेतलेलं आहे. खलबत्त्यामध्ये थोडंसं हे ठेचून बारीक वाटून घ्यायचं, म्हणजे मिक्सरला सुद्धा फक्त दोन ते तीन वेळा फिरवलं की बारीक पावडर तयार होते. आता हे भाजून घेतलेलं असल्यामुळे पटकन याची बारीक पावडर तयार होते. तर हा ठेचून घेतलेला सगळा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आणि उरलेला थंड झालेला सगळा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. मिक्सरला तीन ते चार वेळा चांगलं फिरवून घ्यायचं आणि अगदी बारीक अशी पावडर याची करून घ्यायची. तर हे पहा, अतिशय सोप्या पद्धतीने चहा मसाला पावडर बनवून तयार झालेला आहे. या मसाल्याचा वास सगळ्या घरभर पसरलेला आहे. आता यापासून बनणारा चहा सुद्धा मस्त मसालेदार आणि स्वादिष्ट बनणार आहे. एखाद्या काचेच्या हवाबंद बरणीमध्ये दोन ते तीन महिन्यासाठी हे स्टोअर करून ठेवू शकता. तर सुरुवातीला दूध न वापरता याचा चहा बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये एक कप पाणी घेतलं, दोन छोटे चमचे चहा पावडर घेतली आणि एक चमचा आत्ता बनवून घेतलेली मसाला पावडर घेतली. एक ते दोन मिनिटे चहा चांगला उकळून शिजवून घ्यायचा, म्हणजे ही चहा मसाल्याची पावडर सुद्धा चांगली शिजली जाते आणि चहामध्ये सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर मस्त उतरतो. दूध आणि साखर सुद्धा न वापरता फक्त हा मसाला वापरून चहा जर बनवला तरी सुद्धा चवीला अतिशय छान लागतो. मस्त कडक मसालेदार चहा बनवून तयार होतो. ज्या लोकांना दूध आणि साखरेशिवाय चहा प्यायची सवय आहे त्यांच्यासाठी सुद्धा मस्त मसालेदार आणि औषधीयुक्त हा चहा बनवून तयार होतो. दुधाचा चहा बनवण्यासाठी अर्धा कप पाणी घेतलेला आहे. यामध्ये दोन छोटे चमचे चहा पावडर आणि एक छोटा चमचा चहा मसाला पावडर घेतली. दोन छोटे चमचे यामध्ये साखर घेतली किंवा तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे साखर घ्यायची.
दोन ते तीन मिनिटे हे मस्त शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये अर्धा कप दूध घ्यायचं. हा मसाला वापरून दुधाचा चहा बनवला तरीसुद्धा हा नासत नाही किंवा खराब होत नाही. दूध घातल्यानंतर पुन्हा एक ते दोन मिनिटे चांगला शिजवून घ्यायचा, म्हणजे मसाल्याचा फ्लेवरसुद्धा सगळ्या चहामध्ये छान मिक्स होतो. आता याला मस्त एक उकळी काढून घेतली आणि मस्त कडक मसालेदार दुधाचा चहा बनवून तयार झाला. मसाला बनवण्याची पद्धतसुद्धा अतिशय सोपी आहे. अर्ध्या तासाच्या आतच हा चहा मसाला बनवून तयार होईल. थंड पावसात यापासून मस्त गरमागरम मसालेदार चहा बनवू शकता.